राजकीय संकेतात बसत नाही.
साहेब,
आजपासून आपण NASHIK दौऱ्यावरती आहे, NASHIK लोकसभा जागेवरती राष्ट्रवादीने पण दावा
पण राऊतसाहेब, राजकीय आडाखे बांधत असताना
पुढे
केलेला आहे. आजपासून आपण नाशिकच्या दौऱ्यावरती आहेत, त्या स्थानिक जे आहेत राष्ट्रवादीच्या नेत्यांनी नाशिकच्या लोकसभा जागेवरती दावा केलेला आहे.
कोणी अजित पवारांच्या गटाला का?
नाही, नाही, शरद पवार.
शरद पवार.
नाही, मी फक्त शरद पवारांचाच राष्ट्रवादी मानतो. जशी शिवसेना आहे उद्धव ठाकरेंची, तशी राष्ट्रवादी काँग्रेसची शरद पवारांची. आमच्याकडे असा कोणताही प्रस्ताव त्यांच्याकडून आलेला नाही आणि ज्या बैठका झाल्या आतापर्यंत वरिष्ठांच्या, त्याच्यामध्ये NASHIK संदर्भात राष्ट्रवादीनं कधी दावा सांगितलं की माझी माहिती नाही.
साहेब, मुंबई मेट्रो एक मध्ये चौऱ्याहत्तर टक्के हिस्सा घेण्यास राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे.
प्रकाश आंबेडकरांना ऐका, ऐका.
पाहू, अभ्यास करून बोलू.
प्रकाश आंबेडकरांनी खरगेंना पत्र दिलेलं आहे आणि खुलं आवाहन केलं की खुल्या पद्धतीने जागा वाटपावर चर्चा करावी असं.
जागा वाटपाची चर्चा ही बैठकीत होते, पत्राद्वारे, समाज माध्यमावर होत नाही.
राऊतसाहेब, आडाखे बांधत असताना युती हो हो हो.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. रोल रे.
चला,
राऊतसाहेब, वसंत मोरेंनी आता मनसेला रामराम ठोकलेला आहे. ट्विटरवरून त्यांनी सप्रेम जय Maharashtra असं म्हटलंय. कसं बघताय या आतापर्यंतची त्यांची वाटचाल? मनसेमध्ये ते होते, चांगलं वजन देखील.
असं आहे की आता वसंत मोरे यांनी त्यांच्या पक्षाला रामराम ठोकला, त्याच्यावरती मी काय मत व्यक्त करणार? त्यांनीच मत व्यक्त केलं पाहिजे. त्यांनी रामराम का ठोकला, त्यांचा पुढला पुढली दिशा काय आहे, लोकसभा लढणार असेल तर कोणाकडून लढणार आहे.
याला लाकल्ला नको लागू, लाकल्ला लागतो.
फक्त त्यांनी वॉशिंग मशीनच्या दिशेने जाऊ नये, कारण ते स्वच्छ आहेत स्वतःच. त्याच्यामुळे चांगला कार्यकर्ता, मी त्यांना ओळखतो. जसे पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर आहेत, तसे वसंत मोरे आहेत माझ्या माहिती.
राऊतसाहेब, पण मध्यंतरी त्यांनी पवार साहेबांची भेट घेतली होती आणि त्यानंतर चर्चा देखील सुरू झाली.
आजपासून पवार साहेबांची भेट घेणं गुन्हा आहे का?
ते महाविकास आघाडीकडनं लढण्याची.
पवार साहेब हे या देशाचे नेते आहेत, मार्गदर्शक आहेत आणि त्यांना भेटून जर त्यांनी काही मार्गदर्शन घेतलं असेल तर नक्कीच त्यातून काहीतरी चांगलं निष्पन्न होईल.
मनसेला चांगले चांगले पदाधिकारी सोडून जात आहेत, रामराम
आजपासून राहुल गांधी
नाही, त्याच्याविषयी मी काही बोलू शकत
ठोकतायत मनसे.
आजपासून राहुल गांधींची भारत जोडो यात्रा Maharashtra मध्ये येतोय. आपणही NASHIK जिल्ह्यामध्ये त्या कार्यक्रमामध्ये जाणार.
नाही. मी त्या तयारीसाठीच आलेलो आहे. चांदवडच्या सभेची तयारी आहे. आज ते नंदुरबारमधून पुढे येतील, नाशिकला पोहोचतील. पुढे संपूर्ण देशात त्यांनी दौरा केला, आता Maharashtra त येत आहे आणि त्यांच्या भारत जोडो न्याय यात्रेचा फायदा नक्कीच Maharashtra ला होईल, महाविकास आघाडीला होईल.
समाजामध्ये, जनतेमध्ये एक जागरूकता निर्माण होईल आणि या राज्यात परिवर्तनाला सुरुवात होईल.
प्रकाश आंबेडकर म्हणताय की संजय राऊत हे खोटं बोलतायत.
संजय राऊत कधीच खोटं बोलत नाही, संजय राऊत सत्य बोलतात. मी डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांना मानणारा एक कार्यकर्ता. जर डॉक्टर आंबेडकर हे सत्याचा मार्ग धरून पुढे जाणारे नेते होते तर मीही त्याच मार्गाने पुढे जाणारा नेता आहे. मी सत्य एवढंच सांगतो, या देशातल्या हुकुमशाहीचा पराभव करण्यासाठी, या देशातल्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीबरोबर हवेत. हे जर हे जर मी खोटं बोलत असेल तर मग ते त्याच्यावरती माझ्याकडे उत्तर नाही.
पण ते म्हणताय समझोता वगैरे काही झालेलं नाही, दहा जागांवरून तिढा काय माहित असं म्हणतात आणि आम्ही महाविकास आघाडीसोबत बोलतोय, संजय राऊतांसोबत नाही, असं देखील प्रकाश आंबेडकर.
संजय राऊत हे महाविकास आघाडीतल्या कोर कमिटीतले सदस्य आहेत.
राऊत साहेब, पण तुम्ही आता ज्या-
थांब ना थांब ना थांब ना.
आणि आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये कोणताही तिढा नाही, हे मी आमचे मित्र सन्माननीय प्रकाश आंबेडकर यांना सांगू इच्छितो. तिन्ही पक्षात तिढा नाही आणि वंचित बहुजन आघाडी यांनी आमच्याबरोबर राहायला पाहिजे, संपूर्ण समाजाने, ही आमची भूमिका आहे. आणि आम्ही त्यांना महाविकास आघाडीकडून चार उत्तम जागांचा प्रस्ताव दिलेला आहे, चार जागा, आणि त्या जागा ज्या प्रकाश आंबेडकर यांनी आमच्याकडे मागणी केली होती त्यातल्या त्या चार जागा आहेत.
एकूणच मागच्या काही दिवसांपासून प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य बघता ते महाविकास आघाडीसोबत अलायन्स करण्यात इच्छुक नाही तसं वाटतंय.
कोणत्या चार आहेत कोणत्या चार आहेत त्या
आता ती त्यांची भूमिका काय मला माहीत नाही, पण आमची भूमिका अशी आहे की प्रकाश आंबेडकरांनी आमच्याबरोबर राहायला हवं, कारण ही लढाई Maharashtra ची आणि देशाची आहे, समाजाची आहे, संविधान रक्षणाची आहे, शेतकरी कष्टकऱ्यांच्या न्याय्य हक्कासाठी आहे आणि हुकुमशाहीचा पराभव करण्यासाठी. आणि त्याच भूमिकेचा गजर करीत प्रकाश आंबेडकर राज्यभरात दौरे करतायत. आम्ही तेच करतोय, आमचे विचार वेगळे नाही आहेत, कोणी खोटं बोलत नाही. मी
ते चार जागा कुठल्या राऊत साहेब?
कोणत्या जागा देण्यात आल्या?
चार जागा कुठल्या?
प्रकाश प्रकाश आंबेडकर खोटं बोलतात असं मी कधीच म्हणणार नाही, ते त्यांच्या पक्षाची भूमिका मांडतात.
कोणत्या जागा देण्यात आलेल्या आहेत?
चार चार
चार जागा कुठल्या त्या?
आंबेडकर साहेबांना माहिती आहे कोणत्या जागा आहेत त्या.
तर राऊत साहेब, तुम्ही त्यांना मित्र म्हणताय किंवा त्यांची साथ तुम्हाला हवी असं तुम्ही जाहीरपणे म्हणताय, मात्र ते तुम्हाला मित्र मानायला तयार होत नाही असा त्यांचा सूर दिसतोय. मध्यंतरीच्या काळात ते आपल्यालाच म्हटले की कोण संजय राऊत, म्हणजे
ठीक आहे,
आता देखील म्हणते की आम्ही संजय राऊतांशी चर्चा नाही करत आहोत महाविकास आघाडीसोबत.
माझ्याबरोबर चर्चेला बसले होते, माझ्याबरोबरच चर्चेला बसले होते ना, आता नाही. आणि त्यांचं शिष्टमंडळ जे आहे ते गेले वर्षभर माझ्याशीच चर्चा करताय. विचार आम्ही नावं सांगतो, ते स्वतः आमच्याबरोबर बसतायत. <clears throat> मागच्या बैठकीला उद्धव ठाकरे, मी, बाळासाहेब थोरात, माननीय शरद पवार अशा मी एकत्रच बसलो होतो आणि मी काय खोटं बोलत नाही.
साहेब, नवनीत राणांना पुन्हा एकदा जेल होईल असं प्रकाश आंबेडकर म्हणतात.
कधी <coughs> तो प्रकाशजी म्हणतायत त्यांच्या तोंडात साखर पडो.
आणि कधीपर्यंत साहेब साहेब आता महाविकास आघाडीचे जे काही सगळं जागेवर तेढ निर्माण झालेलं आहे, कधीपासून जागा वाटपाचं फॉर्म्युला ठरेल, कुठल्या पक्षाला किती जागा मिळतील?
राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत
तुम्ही महाविकास आघाडीविषयी म्हणता, मी परत सांगतो, महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपासंदर्भात कोणताही तेढ किंवा तिढा नाही. जागा वाटप पूर्ण झालेलं आहे.
राऊत साहेब तुम्ही जागा
फक्त आम्ही वंचित बहुजन आघाडीला जो आम्ही प्रस्ताव दिलेला त्या संदर्भात वंचित बहुजन आघाडी तो प्रस्ताव स्वीकारते का किंवा त्या संदर्भात त्यांची भूमिका काय आहे याची आम्ही वाट पाहतो.
राऊत साहेब तुम्ही
आणि चर्चा ही समाज माध्यमावर होत नाही, Social मीडियावर, ती प्रत्यक्ष भेटून होते.
राऊत साहेब तुम्ही कोर कमिटीतले सदस्य आहात, मात्र प्रकाश आंबेडकर तुम्हाला खोटे ठरवण्याचा प्रयत्न करताय. मग अशा परिस्थितीत अशा परिस्थितीत कोणत्या चार जागा दिल्या ते आपण का सांगत नाही?
याचं कारण असं आहे की मी खरं बोलतोय, योग्य वेळी सांगू ना. असं आहे की ज्या जी चर्चा बंद खोलीत झालेली आहे ती उघड करण्यात मला इंटरेस्ट रस नाही. आम्ही अनेक प्रमुख लोक त्याच्यामध्ये होतो. त्या माननीय शरद पवार साहेब, माननीय उद्धव ठाकरे साहेब, बाळासाहेब थोरात, जयंतराव पाटील असे प्रमुख लोक बसून जो निर्णय आम्ही घेतलेला आहे बंद खोलीमध्ये बैठकीत, तो असा उघड करणं किंवा समाज माध्यमांवर त्याची माहिती देणं हे राजकीय संकेतात बसत नाही.
आजपासून आपण NASHIK दौऱ्यावरती आहे साहेब, NASHIK लोकसभा जागेवरती राष्ट्रवादीने पण दावा
पण राऊत साहेब, राजकीय आडाखी बांधत असताना.
थोडे.
केलेला आहे. आजपासून आपण NASHIK.